हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात एका व्हिडिओने झाली होती. तर इथे आमच्याकडे इतका प्रचंड पाऊस आहे ना की सांगण्यापलीकडचं आहे. आतापर्यंत मी खूप ओके ओके पाऊस होता, पण आता तर लिमिटच क्रॉस केली, हद्दच क्रॉस केलेली आहे. कारण थांबायचं तर नावच नाही आहे आणि अक्षरशः घराचं बोलतात ना वाट लावलेली आहे. तर तशा प्रकारेच तर ही मी परवा धुतलेली साडी आहे पंधरा ऑगस्टच्या दिवशी, आज सतरा तारीख, तरीही सुकलेली नाही आहे. फॉलच्या ठिकाणी ओली होती म्हणून म्हटलं ही ठेवून उपयोग नाही आहे, कारण एका साडीमुळे सगळ्या साड्या खराब होतील आणि वास येईल तो वेगळाच. म्हणून मी ही काढली आणि घडी करून आहे ना अँगलला लावली, जेणेकरून दुसरेही कपडे बसतील आणि ही सुद्धा साडी सुकायला मदत होईल. तर इतकं पाणी गळतं आहे ना, सकाळी सगळी उठली ना तेव्हा सगळीकडे पाणी होतं, टिपॉयवरती, बेडवरती, माझ्या शोकेसवरती, लादीवरती, तर विचारूच नका, कुठली अशी जागा नव्हती की जिथे पाणी नव्हतं. मग जेवढी पॉसिबल होती तेवढी कपडे मी बाहेर सुकवलेली, जेणेकरून बाहेरच्या हवेमुळे थोडीफार जरी सुकली ना तरी मला पंख्याखाली थोडीफार कपडे सुकवता येतील. कारण आहे ना पंख्याखाली कपडे जास्त सुकत नाही आहे, जितकी बाहेरच्या वातावरणात सुकतात ना हवेखाली प कपडे तेवढे आतमध्ये सुकत नाही आहेत. आणि परवाचे कपडे अजून माझ्याकडे स्टँडवरती सुकत आहेत, ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच पुढे दाखवते. आणि मग घरात कपडे अजून कुठं सुकू म्हणून बाहेर मी आज सुकवलेले कपडे आणि थोडेफार ते सुद्धा सुकलेले आहेत. मग आता ते मी घरात टाकणार आहे तिथे रशीवरती. आणि हे दोन शर्ट आहेत ते सुकून गेलेले आहेत पूर्णपणे, ते सुद्धा मी आता काढून घेते. आणि जे सुकलेले नाही आहेत कपडे, जे उद्यासाठी आहेत, उद्याच्या घरातले जरी कपडे घालायचे सुकले ना तरी खूप आहे, कारण बाहेर जायचा तर प्रश्नच येत नाही, त्यामुळे बाहेर जायचे कपडे तर आता नाहीच आहेत. आणि जरी घातले तरी माझा ड्रेस पण मी एक दोन वेळा घातल्यानंतरच धुते, कारण आता धुण्यासारखे तर नाही आहेत कपडे, खूप पाऊस आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पावसाची पण क्लिप थोडीशी ॲड करीन, बघा किती पाऊस आहे तुम्हीच. एवढ्या एवढ्या एवढा पाऊस पडतोय ना का लिमिटच्या बाहेर. किचनमध्ये पाव पाणी, गॅसवर पाणी, पायाखाली पाणी, अंगावर सुद्धा पाणीच पाणी आहे. तर हे जे मी बाहेरून आणलेले कपडे आण आणलेले आहेत ते सुकवलेले आहेत आणि मी हातातल्या बांगड्या म्हणजे काढून ठेवलेल्या आहेत, कारण बहिणीची डिलिव्हरी झालेली पूर्ण तिथं होती मी, कपडे वगैरे धुवायची आणि तिथे असायची, पण त्या विटाळ्याच्या बांगड्या होत्या. आणि परत मग आता पंधरा ऑगस्ट होता म्हणून मी तोपर्यंत त्या बांगड्या हातात ठेवल्या, आता मी काढलेल्या आहेत. आता उद्या तर जा घालणार नाही आहे मी, सोमवारी बुधवारी मी जाणार आहे तेव्हा मार्केटला, तेव्हाच मी घालून येईल, कारण नेक्स्ट मंड मंगळ बुधवारी गणपती आहेत आणि मला सारखं सारखं जा जायला जमणार नाही यांच्या कामामुळे म्हणून. तर दोन दोन हातात बांगड्या ठेवलेल्या आहेत, इथे दोन तिथे दोन. तर नेक्स्ट व्लॉग मी खूप इंटरेस्टिंग घेऊन येणार आहे, जो की उद्याचा, आणि हा मी आत्ताच अपलोड करणार आहे.
तर असं काहीसं माझं आता सध्याचं रुटीन आहे. आणि मिस्टर असल्यावरती माझा तरी दिवस कामातच जातो. म्हणजे ते इथे हे कर, कुठली घेतलेली वस्तू नीट ठेवणार नाही, घेणार तिथे दुसरीकडे ठेवणार, असते एकीकडे आणि ठेवणार एकीकडे, असंच त्यांचं चालू असतं. आणि माझा दिवस पूर्ण त्याच्यातच जातो. तर आता इथे मी हे ठेवलेलं होतं कपडे वगैरे आणि बघू शकता तुम्ही मागे मी कसा कागद टाकून ठेवलेला होता शोकेसवरती, कारण तो पूर्ण सकाळी एवढा भिजला होता ना की पूर्ण थेंब थेंब लागले होते. लसणामध्ये सुद्धा पाणी गेलेलं होतं, म्हणून मी लसूणसुद्धा पंख्याखाली ठेवलेले होते. कारण इथे फ्रीजवर पण बघा खूप पाऊस आहे, खूप म्हणजे खूप पाऊस आहे इथे. अजून सांगितलं अठरा तारखेपर्यंत आहे म्हणून. तर इथे हे परवाचे कपडे अजून सुकत आहेत, हे ओलेच आहेत, बऱ्यापैकी कपडे सुकलेले नाही आहेत.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असेल की घराची काय अवस्था झालेली आहे ती या पावसामुळे. तर खूप विचित्र अशी झालेली आहे कंडिशन. तर खूप असा पाऊस पडतोय. रात्री मिस्टर पण नव्हते, ते कंपनीत गेले होते आणि सकाळी सातला येणार होते ते. मी एकटीच होती घरी, त्यामुळे मला थंडी पण वाजत होती, तब्येत पण ठीक नव्हती, त्यामुळे मी पंखा अर्ध्या रात्री बंद केला. आणि खिडकीतून पण खूप पाऊस म्हणजे येत होता, पाण्याचे पाणीसुद्धा आतमध्ये थोडंफार, म्हणून मी खिडकी पण लावली, कारण माझे तिथे कपडे आहेत सुकवलेले. व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसतेच आहे विंडो साईडलाच, म्हणून ती विंडो पण लावली मी आणि पंखा पण बंद होता. त्यामुळे इतकं पाणी गळालेलं ना की प्रचंड. माझ्या त्या शोकेसवरती पूर्ण पाणी होतं. आणि दुसरं काही नाही आहे, ते आहे पहिली गोष्ट लाकडाचं आहे, वुडनचं आहे ते. ते जर का खराब झालं ना तर मला कमीत कमी सात ते आठ हजाराला परत फटका बसेल. आणि लाकडाची गोष्ट एकदा डॅमेज झाली ना मग ती घरात ठेवणं बरोबर पण वाटत नाही. ती फुगलेली आहे, दार लागत नाही आहे, माहितीच असतील लाकडाच्या गोष्टींची. तर असं काहीसा होतो आहे घरामध्ये प्रॉब्लेम. आणि माझ्या मशीनवर पण पाणी, परत मग बेडवर पाणी, तर टिपॉयवर पाणी, लादीवरती पाणी, की लादीवरती अशी कुठलीच जागा नव्हती की त्याच्यावरती आम्ही झोपू शकतो. मग हे वरती झोपलेले कामावरून आल्यावर आणि मी जागीच होती, कारण टपा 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 सगळं पाणी गळत गळत होतं. जेव्हा पंखा सकाळी आम्ही फास्ट केला ना तेव्हा कुठं पाणी कमी झालं जरा गळायचं, तरी पण आता थोडेफार थेंब लागलेले आहेतच. कधी एकदा हा पावसाळा संपतोय आणि कधी एकदा आम्ही ही रूम सोडतोय ना असं झालंय मला, कारण खूप वैताग आला इथे. गेल्या वर्षीपर्यंत माझ्याकडे सामान नव्हतं तोपर्यंत गोष्ट खूप वेगळी होती. आता तर माझ्याकडे एक नाही दोन नाही सर्व गोष्टी आहेत, तर मला जास्त टेन्शन आहे त्या गोष्टींचं. तर असो, इतके दिवस थांबली, आताही थोडंफार थांबलंच पाहिजे, कारण आता एवढ्या पावसातून पण कुठं जाणार आहे, कारण इतका पाऊस पडतोय ना की थांबायचं काही नावच घेत नाही आहे. अक्षरशः चिपळूणला आणि आमच्या इथे पूरच आलेला आहे, पुराचं पाणीच घुसलेलं आहे असं.
जे होईल ते होईल आता. आणि बावळटांना सांगून काही उपयोग नाही आहे, कारण ज्याचा आहे त्याला तर जास्त आपल्यापेक्षा बेटर माहीत असणार आहे. त्यामुळे वरचा आहे तो घेईल बघून, मूर्खांसोच्या नादी लागायचं नाही असं ठरवलं आहे. तर असो, हा व्हिडिओ मी इथं आता इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. सो जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि नवीन असेल तर पटापट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल.